नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या रुखवतासाठी सुंदर असे 20 मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सुंदर व युनिक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, सर्वांना केला नमस्कार वाकून, सर्वांना केला नमस्कार वाकून, बेसनचे लाडू म्हणतात बघता का चाखून. दुसरा उखाणा आहे, भारतीय क्रिकेट कॅप्टन विराटने मारला सिक्स, भारतीय क्रिकेट कॅप्टन विराटने मारला सिक्स, आनंदाने खावा कुरकुरीत चिप्स. तिसरा उखाणा आहे, फळ कापायला द्या सुरी, फळ कापायला द्या सुरी, मी तर आहे गोड गोड पुरी. चौथा उखाणा आहे, लग्नाच्या मांडवाला रेशमी कापड, लग्नाच्या मांडवाला रेशमी कापड, आत आहेत कुरकुरीत पापड. पाचवा उखाणा आहे, पाटलाच्या शेतात पेरला घेवडा, पाटलाच्या शेतात पेरला घेवडा, आत आहे खुसखुशीत चिवडा. सहावा उखाणा आहे, तूप वाढायला घेतला चमचा चांदीचा, तूप वाढायला चमचा घेतला चांदीचा, घमघमाट सुटला बुंदीच्या लाडूचा. सातवा उखाणा आहे, जावई बापू घ्या जरा सबुरी, जावई बापू घ्या जरा सबुरी, आत आहे फुगलेली सजोरी. आठवा उखाणा आहे, जावई बापू नका लाजू, जावई बापू नका लाजू, आत आहेत गोड काजू. नववा उखाणा आहे, हिरव्यागार रानात पिकलेली काकडी, हिरव्यागार रानात पिकलेली काकडी, खाऊन बघा खमंग पापडी. दहावा उखाणा आहे, घनदाट जंगल, घनदाट जंगल तिकडून आला लांडगा, घनदाट जंगल तिकडून आला लांडगा, मी तर आहे तिखट सांडगा.
11वा उखाणा आहे, लग्नाचे जेवण, लग्नाचे जेवण खाऊन डोळ्यावर आली झापड, लग्नाचे जेवण खाऊन डोळ्यावर आली झापड, मी तर आहे उडदाचे पापड. 12वा उखाणा आहे, सासरची मंडळी रुखवत आली पहावया, सासरची मंडळी रुखवत आली पहावया, आत आहेत नाजूक नाजूक शेवया. 13वा उखाणा आहे, जावई बापूंचा थाट बघा बघा केवढा, जावई बापूंचा थाट बघा बघा केवढा, यात आहे पोह्यांचा चिवडा. 14वा उखाणा आहे, नवरी मुलीने लावली सोन्याची टिकली, नवरी मुलीने लावली सोन्याची टिकली, मी तर आहे कुरकुरीत चकली. 15वा उखाणा आहे, आई बाबांचे संस्कार जन्मभराची ठेव, आई बाबांचे संस्कार जन्मभराची ठेव, मी तर आहे खुसखुशीत शेव. 16वा उखाणा आहे, वराकडची मंडळी आली वधूला न्यावया, वराकडची मंडळी आली वधूला न्यावया, यात आहेत सुंदर सुंदर कुरवड्या. 17वा उखाणा आहे, गोड गोड सारणाने टुम्म मी फुगले, गोड गोड सारणाने टुम्म मी फुगले, या करंजीला पाहून जावई बापू हसले. 18वा उखाणा आहे, सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, सोन्याच्या दरात कधी असते तेजी तर कधी असते मंदी, मी तर आहे खारी बुंदी. 19वा उखाणा आहे, सौभाग्याचे लेणी आहे हिरवे कापड, सौभाग्याची लेणी आहे हिरवे कापड, मी तर आहे तांदळाचे पापड. 20वा म्हणजे शेवटचा उखाणा आहे, मोर आहे पक्ष्यांचा राजा, मोर आहे पक्ष्यांचा राजा, मी तर आहे खुसखुशीत खाजा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.